नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. आम्ही आहे आज दाऱ्यावर. गहू भिजवायचा चाललाय आमचा. गव्हाला आता हे आणि अजून एक पाणी द्यावं लागेल बहुतेक, पण हे शेवटचंच पाणी असतं, पण ते जरा ओला आहे त्याच्यामुळे अजून एक पाणी द्यावं लागेल. पण इतकं घळ पाडून ठेवलं ते घुशींनी, पाणीच पुढं सारखं नाही. तुमच्या इकडं झालंय का असं? इकडं आमच्या इकडं ही असं ही झाल्यामुळं इकडं लय घुशी आहेत आणि त्यातमध्ये इकडं आमच्या इकडं सांडबर कंपनी त्या कोंबड्यांचं खाद्य तयार करणारी, तेव्हापासून ते जास्तच झाले ते घुशींनी. बघा हे तर कसं केलंय, हे बघा गव्हाचा सत्यानाश करून ठेवलाय पाक सगळा या घुशींनी. आम्ही बघितलंच नाही आधी, म्हणजे तिकडं एका आमच्या चोपणाच्या आहे तिकडं गहू ना, तिकडं अजिबात असं नाही झालेलं, त्याच्यामुळे इकडं काय कोणी लक्ष दिलं नाही. आमच्या आत्याबाईचं होतं लक्ष, पण आत्याबाईंकडं कोणी दिलं नाही, आत्याबाईंचं कोणी ऐकलं नाही. ती असं पंचायत होऊन बसली. त्यांचं ऐकलं असतं आणि पहिल्यांदाच टाकलं असतं ना ह्याला काय औषध बिवषध, तर असा प्रॉब्लेम झाला नसता. ह्यातनं चालायला सुद्धा येईना, एवढं बोळं पाडून ठेवले ती गव्हात, सगळा पाडून नाश करून. घुशी त्या खात नाही त्या, पण सगळं उकरून उकरून काढलंय. 2-3 साऱ्यात तर पाणी पुढं पण जाईना, एवढा राडा झालाय. मी ना आत्ताच होतो दाऱ्यावर, पण आपणला बोलवून घेतलंय, पाणीच पुढं सारखा ना आमच्या दोघीला, तर काय करायचं. तिकडल्या साऱ्यात पाणी लावलं म्हणजे ह्या साऱ्यात निघतं या. काय निम्यापासनं पुढं आहे तर इकडं बघते अजून ही सारा चेक करायचा चाललाय, बघायचंय म्हण. ह्या साऱ्यात तर निघलंय, ह्या साऱ्यात तर हाय. हो तिथं नाही होय, त्या पलीकडल्या साऱ्यात पाणी लावलेलं इथं निघलंय. तुम्ही आता पाणी चाललंय ना ते इथं निघलंय म्हणलं तो का तिथं तुमच्या समोर त्या समोकातच सगळं आहे तर बहुतेक. मग असं इकडं बी नाही तिकडं बी नाही लय, असं समोकातच आहे तर. त्यांनी रेषच मारली तशी घुशींनी. हो का इथं पाणी आलंय पाकाप्पा, पाणी लावलंय कुठं हे आलंय इकडं 3 सारं वंडून. हो का इथं लय पाणी आलंय. हे बघा पाणी कुठनं कुठं आलंय या. कस काय घुशींनी भुयारी मार्ग काढलाय. अवघडच आहे वय, सगळ्या साऱ्या जावं लागल. आवा ह्यो साराच भिजला या, साराच भिजला यो आका, आका सारा भिजलाय. आता ह्यात नाही पाणी, ह्या साऱ्यात नाही आणि ह्यात पाणी हे. भुयारी मार्ग आहे बाप्पा. 3 नंबरच्या साऱ्यातलं पाणी 6 नंबरच्या साऱ्यात आलंय. कस काय करायचं? सारा भिजला ह्यो निम्मा तरी. तिथलं पाणी इकडंच आलंय आप्पा, तिथलं पाणी इकडंच आलंय. पुढं सरकाना म्हणला तुम्ही.
हे काय हिथनं आलंय पाणी हो का, कसा राडा काय आलाय बघा, दिसतंय का? सगळे बोळच पाडून ठेवले ती या. कसा वाटला आजचा व्हिडिओ गावातला? पडली मी, पाय गेला निम्माच त्याच्यात, एवढं बेकार झालं या. लयच अवघड झालंय बाई गव्हाचं. अजून 1 2 3 4 5 6 सारं भिजायचे ते अक्कच्या. हे बघा हातगा किती छान फुटला इकडला, हादग्याची झाड आहेत. तिघं तिघं दाऱ्यावर येते आज एका गव्हाला, इतकं राडा चाललाय गावात. तुमचं असं झालं का नक्की कमेंटमध्ये सांगा, तुम्ही काय उपाय केला तो पण सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला आमचा गावातला, गावाकडील जीवन कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. तर सर्वांना चला बाय बाय, घ्या चहा पाणी. आता आम्ही एवढे दार झाल्यावर जातो चहा पाणी घ्यायला. Bye bye.